नमस्कार, मी पत्रकार अमृत झांबरे. तर आज माझ्यासोबत घडलेला एक अनुभव मी तुम्हाला सगळ्यांना शेअर करणार आहे. भावाचा मला फोन आला की नदीच्या पुलावर ॲक्सिडेंट झाला आहे, ॲम्ब्युलन्स आणि पोलीस या दोघांना पण फोन कर आणि लवकरात लवकर पाठवून दे, कारण माणूस अशा परिस्थितीमध्ये राहील की नाही राहणार ही परिस्थिती त्या माणसाची होती. तर ठीक आहे, मी पोलिसांना फोन केला, ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि मी पण घरून निघलो. मी तिथे पोहोचेपर्यंत ॲम्ब्युलन्स पण आली, पोलीस पण आले. पण मी त्यावेळेला जिथे जाऊन ती कंडिशन पाहिली, एक कारवाला त्या माणसाला उडवून निघून गेला होता, पण तो माणूस तिथं रक्ताच्या थारोळ्यात एका बाजूला रस्त्याच्या कडेला पडलेला होता. आणि तिथली जी माणसं होती, ज्या वेळेला ॲम्ब्युलन्स आली त्यावेळेला तो माणूस चिखलाने भरलेला होता, कारण पाऊस चालू होता आणि रक्ताने पण पूर्ण भरलेला होता. तर ॲम्ब्युलन्समध्ये कोणीही टाकू लागत नव्हतं. तर ही वाईट परिस्थिती आहे रस्त्यावरती ज्या वेळेला अपघात होतात त्यावेळेला की आपलं तो पण एक जीव आहे ना यार, तुम्ही पण थोडीशी मदत करा, त्या माणसाला वेळेत हॉस्पिटलला पोहोचू द्या. शिरूर पोलीस स्टेशनचं आणि ॲम्ब्युलन्सचं ड्रायव्हर किंवा शिरूरमधले जे ॲम्ब्युलन्सवाले आहेत दोघांचं पण मी आभार मानतो की वेळेत त्या दोघांनी सर्व्हिस दिली आणि आज त्या माणसाची अवस्था एकदम व्यवस्थित आहे. वेदांता हॉस्पिटलला आम्ही त्यांना एक मगाशीच थोड्या वेळापूर्वी आणलेलं आहे, इमर्जन्सी त्यांच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. तर सांगण्याचा तात्पर्य एवढंच होतं की मी मोबाईल स्विच ऑफ करणार होतो की मला झोपायचं होतं, पण मी मोबाईल स्विच ऑफ न करता एक 10 मिनटं मोबाईल चालूच होता आणि तेवढ्यात भावाचा फोन आला होता. तर मोबाईल शक्यतो स्विच ऑफ करू नका, सायलेंट करू नका आणि जर असं कुणी रस्त्यावरती रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असेल तर त्यांना मदत करा. हिट अँड रन प्रकरण सध्या भरपूर चालू आहे, कोणी पण येतंय उडवून जाते आणि त्या माणसाला वेळच्या वेळी ट्रीटमेंट मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की ते कोण होतं काय होतं मला काहीही माहीत नव्हतं, पण भावाचा फोन आला होता, असं असं झालं म्हणून मी घरातून निघलो होतो. तर ज्या वेळेला मी ॲम्ब्युलन्समध्ये टाकत होतो त्याच वेळेला त्यांचे पुतणे त्या ठिकाणी आले होते आणि ते पुतणे माझे मित्र निघाले, म्हणजे माझ्याच मित्रांच्या चुलत्याचा हा अपघात झालेला होता. तर कोणीही जवळचंही असू शकतं, जसं की आपल्याला शाळेत शिकवतात भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे, हीच प्रतिज्ञा डोक्यात ठेवा आणि अशा अडीनडीला सगळ्यांना तुम्ही मदत करत जा. सांगायचं मला एवढंच होतं. धन्यवाद.